तिला थोडं आंबट आंबट खाऊ वाटायला लागले.
आता हॉस्पिटलला आलो होतो. अनन्याला बरं नव्हतं, गोळ्या
उलटी वगैरे सुरू आहे तिला. मम्मी पप्पा आले बघा, पूजेसाठी सामान घेऊन आले. किती चिंच ठेवलं ह्याला, चिंच आहे बघा, ह्याला देतो. खा. चावून खाल्ले की ह्याला काय आंबट लागले. So hello guys, welcome, good morning and कसं काय?
आता हॉस्पिटलला आलो होतो. अनन्याला बरं नव्हतं, गोळ्या कुठे ते आता जास्त औषध घेतले, आता जातो घरी.
तुम्ही बघितला अनन्या थोडी आजारी पडले आणि उलटी वगैरे सुरू आहे तिला, त्याच्यामुळं आम्ही हॉस्पिटलला जाऊन आलो आणि आता तिला थोडं आंबट आंबट खाऊ वाटायला लागले. मग त्यासाठी मी चिंच देणार आहे. आता ते चिंच आहे का चिंच आहे का म्हणाला, मग चिंच देणार आहे तिला. आणि हे चिंच का खाऊ वाटायला हे सगळ्यात सस्पेन्स आहे. शेवटला तसं तर तुम्हाला अंदाज शेवटलाच कळेल, तर तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आम्ही शेवटला सांगेनच की का खायला. सो चला आता बघतो कुठं आणि देतो. काय ही काम करू देणार नाही बघा मला, काय ना काय डिस्टर्ब करते. काय म्हणते रे? बनाना आताच खाल्लाय आणि परत खायला.
मला माहित आहे सगळ्यांची नावं येतात.
सगळ्यांची नावं येतात. हा, नाव घेऊन तुझं नाव
तू तुझं नाव सांग, मग तुला बनाना देणार.
विहान. विहान गप्पे.
काय पाहिजे? आता खायचं नाही, नंतर खायचं आहे. नो, नाही.
तर कोणाच्या तर फरमाईशवर ह्यात आम्ही चिंच धुवून चिरून आपलं चिंच सोलून वगैरे ठेवले बघा पिशवीत. तर आता हे बघा कॅरीबॅगमध्ये. तर हे चिंच मी देणार आहे अनन्याला, तुम्हाला बघायला मिळेल. थांबा थांबा दिया, रुको जरा सब्र करो, तुम्हारा फेस लेना है. चिंच डाल के ले को पास एवढं बात काय पाहिलंय नको. मी खाऊ, मी खा, मी खा. चिंच आहे बघा, विहानला देतो. खा. सोप काय काय कसं लागतंय? चावून खाल्ले की ह्याला काय आंबट लागले. नाही, चिंच गोड आहे ना.
हा मस्त आहे. जाय मम्मीला दाखवून जा, मम्मीला दाखवून जा. परत घेतला. तर हे चिंच घेतले, आता आनंद द्यायला दिला. चला
चेंज चेंज काय खाल्लं?
चिंच खाल्ली मग.
चेंज.
तर गाईज हे बघा फायनली चिंच कोणाला तर मिळाले आहे खायला. हा हा इकडं वर बघ जरा, चिंच खावट आल्या वर बघ. हे बघा थोडं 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 खाणार आहे. तेल जर दे बिहानला जर टाकतो मला, त्याला पण खाऊ वाटा आलं चिंच चिंच. तोंड बघ कसं, तोंडावर पाणी सुटले की ते. किती चिंच ठेवलं ह्याला. थोडं चिंच खायचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, तर कारण असं आहे की आजारी पडल्यावर आपल्याला जेवण असं चव येत नाही, जिभेला चव जाते जिभेची, तर ते आंबट आंबट खावं वाटतं. त्याच्यामुळं अनन्या म्हणजे चिंच, मग चिंच घरात होते, दुसरं आंबट काय नव्हतं, मग चिंच घरात होते तर म्हणजे चिंच आपल्या घरी कायमच असते ना चिंच, त्यामुळं म्हणजे चिंच द्या. मग त्यामुळे मी चिंच झाले, दुसरं काही कारण नाही, फक्त ते तोंडाला चव गेल्या त्याच्यामुळं चिंच. आणि तर बघा आता खात बसल्या चिंच, आणि हे दोघं जण खात बसल्यात, हे पण आणि अनन्यासोबत दोघं जण चिंच खात बसल्यात.
काय करतो रे?
तर काय आता आम्ही जेवायला बसणार आहे. आज जेवायला, काल म्हणजे काल जेवली नव्हती, आज जेवायला. काल जेवली थोडे खाल्ले, पण आज जरा बरं वाटते म्हणून जेवणार आहे अनन्या. मी तर काय मला बरंच वाटते. सो या तुम्ही जेवायला. मम्मी पप्पा आले बघा, पूजेसाठी सामान घेऊन आले सगळं, नारळ. किती वाजले? 2 वाजले.
सियाला.
हे बघा सगळं आले, साखर, तूप आलं का सगळं आलं, फळं.
लागते ते.
10 तारीख.
फळं नाही, फळं अजून काय लांब.
हे काय, ते काय सफरचंद
हे पूजेत हे सफरचंद आहे, विहान आणले.
बिहान आणले. तर हे पूजेचं सामान आणले, घेऊन आले बघा. आता सकाळी गेले होते, आत्ता आले.
नाही,
किती नारळ आणल्यातले आणले?
चार लागतात पूजेला.
आपल्या झाडाच काढले असते की नारळ. हा हे बघा आपल्या झाडाच काढले असते की नारळ. तर काहीच बघा मम्मीने काय घेऊन आल्या, मी बघितलेलं म्हणून लगेच कॅमेरा चालू ठेवलेला. तर हे बघा, तर मम्मीने घेऊन आल्या मस्तपैकी ज्यूस, बनाना ज्यूस.
ज्यूस आहे. कंडील द्या.
वा, thank you so much, thank you so much. चला आता ज्यूस पितो. तिकडे बघा वडायला सुरुवात पण झाली कोणी तर. वा रे बापरे वा. काय हे बघा मम्मीने काय आणले, लोखंडाची कढई आणल्या, जे आपल्यासाठी ह्याच्यात जेवण बनवलं चांगलं असते. लोह गेलं तर आपल्या पोटामध्ये चांगलं असते, त्यामुळे लोखंडाची कढई घासावी म्हणून घेऊन आल्या. त्यासोबत उलतान पण आणले लोखंडाचंच. तर पार्टी जेवायला लागल्यात आणि आता आम्ही सगळेच जेवलो. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद. बाय करायला आले आहेत बघा सगळे.